अपेक्षित नसलेला पण काही ठिकाणी आता मोठ्या प्रमाणावर नुकसान होणारा पाऊस या ठिकाणी पडलेला आहे खरं तर आपल्याकडे जूनच्या पंधरापर्यंत पाऊस येतो नुकसान झालं आहे त्याची नुकसान भरपाई देण्याकरता माननीय मुख्यमंत्र्यांनी पंचनामे करण्याचे आदेश दिले आहेत मोठ्या प्रमाणावर काही नुकसान झालं आहे काही बागायती नुकसान आहेत कांद्याचं आहे विदर्भाती आणि सर्वच महाराष्ट्रात नुकसान झालं आहे या नुकसान भरपाई भर भरपाई करता प्रत्येक कॅबिनेटमध्ये हा विषय येतो माननीय मुख्यमंत्र्यांनी स्पष्टच त्या ठिकाणी एक धोरण ठेवलेलं आहे की मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये पहिला विषय हा पूर परिस्थिती पाणीटंचाई या सर्व विषयावर असतो त्यामुळे मागच्याही बैठकीत मंत्रिमंडळाच्या सविस्तर चर्चा माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी उपमुख्यमंत्री एक एकनाथजी आणि अजितदादा आम्ही सर्व मंत्रिमंडळाने सविस्तर दीड तास चर्चा केली आणि या दीड तासाच्या चर्चेमध्ये केंद्र सरकारचे आपत्ती व्यवस्थापन मदत पुनर्वसनाचे नियम असतील राज्य सरकारचे असतील त्यात काय सुधारणा करायच्या आहेत काही जे पडलेली घरं आहेत वाहून गेलेली घरं आहेत त्यांना नवीन घर कसं द्यायचं आपले जे खावटी आहे दहा हजार रुपये ती पाच हजार रुपये होती ती दहा हजार रुपये करण्याचा निर्णय सोबतच टपरी आणि काही जे वाहून गेलं असतं व्यावसायिक छोटे छोटे जे शॉप असतात ते वाहून गेले असतात ते सुद्धा मोठ्या प्रमाणावर त्यांना दहा हजार रुपये नुकसान भरपाई देणं शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत मिळणं असे अनेक निर्णय मंत्रिमंडळाने घेतले आहे मदत पुनर्वसन खात्याने घेतले आहे आपत्ती व्यवस्थापन खात्याने घेतले आहे आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी मागच्या कॅबिनेटमध्ये हे सांगितलं की पुढच्या कॅबिनेटपर्यंत संपूर्ण राज्याचं काय काय नुकसान झालं याची सविस्तर आराखडा मंत्रिमंडळाकडे येईल आणि माननीय मुख्यमंत्री जसं मी पहिलेच सांगितलं की पहिलेही जो सब्जेक्ट असतो मंत्रिमंडळाच्या बैठकीचा की मदत पुनर्वसन आणि आपत्ती व्यवस्थापन आणि पाणी टंचाई या संदर्भाचे विषय मला वाटते या विषयामध्ये बऱ्यापैकी महाराष्ट्राच्या जनतेला नुकसान भरपाई मिळेल एन डी आर एफ म्हणजे केंद्र सरकारच्या निकषाच्या बरोबरीचे सारे निकष आहे राज्यांनी उलट वाढवलेले आहे आणि त्यामुळे कोणताही निकष हा कुठलाही बदल नाही फक्त या ठिकाणी जास्तीत जास्त लोकांना जास्तीत जास्त मदत मिळेल ती या ठिकाणी घेण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे मला वाटतं याच्यातून जास्तीत जास्त लोकांना मदत मिळणार आहे सरकारी पदावर असणाऱ्या लाडक्या बहिणी ज्या योजनेचा लाभ घेतला काही कारवाई के केली जाणार आता त्यांचे तर पहिले एकदा त्या जे काही जास्ती म्हणजे लाडक्या बहिणीच्या नावाने ज्या कर्मचाऱ्यांनी असं करायला नको होतं दीड हजार रुपये महिन्याकरता आपण त्या ठिकाणी सरकारी सेवेत असलेल्या नोकरदारांनी बहिणींनी ते परत करायला पाहिजे शासन वसुली करालच काही खात्यांनी चौकशी सुरू केली काही खात्यांनी कारवाई सुरू केली पण एकंदरीत ज्याच्या करता आपण ही योजना आहे ज्या समाजाच्या शेवटच्या व्यक्तीकरता योजना आहे आमच्या लाडक्या बहिणीकरता योजना आहे त्या योजनेचा फायदा कुठल्याही योजनेचा कुठल्याही योजनेचा राज्यामधल्या लाडकी मेहनत नाही कुठल्याही योजनेचा फायदा सरकारी कर्मचारी किंवा जे आपण काय का हो, ना काही कमवतो आहे चांगल्या परिस्थितीमध्ये त्यामध्ये घेऊ नये पण घेतलेला आहे तर त्याच्यावर कारवाई नक्की होईल शरद पवार म्हणाले की राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणाचा कुठलाही प्रस्ताव सुरू आहे का असं ज्यांना विचारलं तर ते म्हणतात की मला याबद्दल काही माहिती नाही माझी माहिती अशी आहे की अजून अजून काही चर्चा नाही आहे जसं तटकरे बोलले की जिची चर्चा सुरू नाही आहे ज्या विषयाची त्या विषयावर टीका टिप्पणी करून किंवा त्या विषयावर टिप्पणी करून कुणी त्या ठिकाणी संभ्रम तयार करताय किंवा टिपण्या करताच आहे हा विषय चर्चेला आला नाही किंवा मला वाटतं त्यांच्यातही चर्चा या विषय सुरू नाही शेवटी त्यांच्या पक्षाचा प्रश्न प्रश्न आहे पण माझी माहिती जी आहे एक राज्याचा भाजपाचा अध्यक्ष म्हणून मी काही माहिती मला असतं अजून राष्ट्रवादीच्या एकंदरीत विलना विलिक करन, विलनीकरणाची कुठलीही चर्चा आमच्या कानापर्यंत आली नाही कोकाटे यांनी पुन्हा वादग्रस्त वक्तव्य केलं कृषी मंत्रालय म्हणजे ओसाड गावची पाटील की दादांनी मला दिली याबद्दलचा निर्णय अजित पवार साहेबच करू शकतात मागच्या वेळी त्यांनी आमच्या मंत्र्याची बैठक घेऊन आणि मान्य मुख्यमंत्र्यांनी आमच्याही मंत्र्यांची बैठक घेऊन आणि एकनाथ शिंदे यांनी त्यांच्याही मंत्र्यांची बैठक घेऊन समाजाला वाईट वाटेल असे कुठलेही अपशब्द किंवा असा वाक्यप्रचार होऊ नये आपल्या मंत्रिमंडळाच्या कुठल्याही मंत्री मंत्र्याकडनं जेणेकरून समाजमन दुखेल जेणेकरून जेणेकरून शेतकऱ्याच्या जखमेवरचं मीठ तोडलं जाईल किंवा समाजाला वाईट वाटेल असं कुठलंही वर्तन मंत्र्याकडनं अपेक्षित नाही अशा सूचना आम्हाला सर्वांना दिलेल्या आहेत आता कोकाटेजीबद्दल जे काही बोलले आहेत अजित दादा याचा विचार होत चाललेली असा आहे की त्यांच्या बोलण्याचा अर्थ काय होता लावला काय याच्याबद्दल तुम्हाला बघावं लागेल त्या ठिकाणी मीरा भाईंदर किंवा तो जो भाग आहे उप मुंबई उपनगराचा त्या ठिकाणी हिंदी भाषिक लोक राहतात आणि मराठी ही सर्वांकरता आमची मायमराठी ही सर्वांकरिता आमची बोलीभाषा आमची राहण सकाळी झोपून उठल्यापासून झोपतपर्यंतची भाषा मराठी आहे प्रताप सरनाईक मराठी दिवसभर बोलतात त्यांचाही पूर्णपिंड मराठी आहे आता त्या ठिकाणी जो वर्ग बसलेला आहे त्या वर्गासमोर ते हिंदी वर्ग बसला बसला असल्यामुळे ते हिंदीत बोलले असतील मला असं वाटतं की हिंदी ही खऱ्या अर्थाने ज्या ठिकाणी हिंदी वर्ग बसला असतो त्या ठिकाणी हिंदी बोलतात मराठी तर या महाराष्ट्रातल्या मराठी भाषेला अभिजात दर्जा आपण आपल्या महायुती सरकारने आणि एनडीए सरकारने मान्य मोदीजींनी दिला आहे त्यामुळं या वक्तत्वाचं मराठीच्या विरुद्ध आम्ही आहोत किंवा मराठीच्या विरुद्ध प्रताप सरनाईक आहे असं मानण्याचं काही कारण नाही आहे राजू स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढू दादागड नाही त्यांनी काय म्हटलं त्याच्या पक्षांनी काय निर्णय घेतला तो घेऊ द्या किंवा त्यांनी घ्यायचा तो निर्णय त्यांचा अधिकार आहे पण भारतीय जनता पार्टी म्हणून पक्षाचा अध्यक्ष म्हणून मान्य मुख्यमंत्री आणि आम्ही सर्वांनी ठरवलं आहे की निवडणुका ह्या महायुतीमध्येच लढायच्या महायुतीमध्येच आम्ही त्या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेला पुढं जायचं आणि हेही सांगितलं परवाच आम्ही की एकाच ठिकाणी नाही जुळलं त्या ठिकाणी फार शत्रुत्वाच्या भावनेने लढायचं नाही ही मैत्रीपूर्ण लढत झाली पाहिजे शेवटी निवडणुकीनंतर आम्हाला एकाच पक्षात का एकाच सरकारमध्ये काम करायचं आहे पालकमंत्री तेच राहणार आहे ते त्यामुळं इतकं वितृष्ट येऊ नये युतीमध्ये इतकं वितृष्ट येऊ नये की ज्यामध्ये आमच्या जा या ठिकाणी एकामेकाकडे बघणंच बंद होईल असं काही का ये वितृष्ट येणार नाही काही ठिकाणी समजा नाही झाला युतीचा प्रयत्न तर आम्ही मैत्रीपूर्ण लढू आणि नंतर बघू काय करा करून केंद्र असं असं आहे तुम्ही सामनाला किती का व्हॅल्यू देता मला माहिती नाही आणि पुन्हा कुणाला व्हॅल्यू देत फिरता आज राज्यासमोर महत्त्वाचे प्रश्न आहे तो काय बोलला सामनान काय लिहिलं याच्यापेक्षा राज्यातल्या शेतकऱ्यांना काय दिलं पाहिजे आज तुम्ही महत्त्वाची प्रेस वार्ता केली शेतकरी आजपासून सुरुवात केली हे महत्त्वाचं आहे राज्य विकासाकडे नेण्याकरता राज्याच्या सरकारने काय केलं पाहिजे यावर जनतेनी जनतेचं मत काय जनतेचे प्रश्न काय यावर आपण बोललं पाहिजे सकाळी उठून सामना सकाळी उठून ते कोण कोण हे न करता माझी प्रेस मीडियाला विनंती आहे यातनं दिवसभर मीडियाचा वेळ वयानं घालवता या महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेच्या विकासावर आपण सर्व वेळ देऊया आणि महाराष्ट्राला विकसित महाराष्ट्र करण्याचा जो संकल्प फडणवीसांनी घेतलेला आहे देवेंद्रजींनी घेतलेला आहे त्या संकल्पाला पुढे नेण्याचा आमचा प्रयत्न आहे त्यामुळे आम्हाला हा वेळच नाही आहे काय बोलला आणि ते कोण काय बोलले तुम्ही काल पांधन रस्त्यांची पाहणी केली पाधन रस्त्याची पाहणी केली महत्वाचा विषय आहे शेतकऱ्यांसाठी आणि भरातील पाधन रस्त्याबाबत निर्देशही दिले काय निर्देश होते ते महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना शेतात जाण्याकरता पानधन रस्ते मजबूत करावे याकरता महाराष्ट्राचं सरकार आमचं देवेंद्र फडणवीस सरकार मागच्या वेळी एकनाथ शिंदेचं सरकार आणि अजितदादा वगैरे आमचं सर्वांचं आणि आमच्या आणि महाराष्ट्राचं सर्व आमदारांचं स्थानिक लोकप्रतिनिधीचं हे म्हणणं आहे किंवा मागणी आणि शेतकऱ्याची मागणी आहे मुळात की आमच्या शेतातला रस्ता जर आ, माती मुरमाता जरी करून दिला तरी आम्हाला दोन पिकं शेतात घेता येईल आमचे राज्यमंत्री आशिष जयस्वालजींनी यांनी याच्यावर खूप मोठं काम केलं एक नवीन शासन निर्णय त्यांनी आमच्यासमोर आणला पाधन रस्ते बांधकामाकरता आशिष जयस्वालजींनी नागपूर पॅटर्न तयार केला तो नागपूर पॅटर्न राज्यात राबवण्याची योजना तयार झाली मान्य अजित पवारजींनी आपल्या बजेटच्या स्पीचमध्ये सुद्धा नागपूरच्या रामटेकच्या या पाधन रस्ते योजनेचा राज्याला लागू करण्याबद्दलचं सुतवा केलं मला असं वाटतं मी काल ज्या पानधन रस्त्यावर गेलो होतो खानगावच्या त्या पाझण रस्त्याला जर बघितलं तर बारा फुटाचा सुंदर माती मुर्माचा पाधन रस्ता शेतकऱ्याकडं झाला दहा लाख रुपये पर किलोमीटरमध्ये बांधकाम झालं आणि इतकं चांगलं बांधकाम झालं की शेतकऱ्यांना दोन पिकं घेण्याकरता आता रस्ता मोकळा झाला रस्ता मोकळा झाला तहसीलदार कलेक्टरनी रस्ते मोकळे केले आणि पाझर रस्त्याचं बांधकाम आम्ही सुरू केलं महाराष्ट्रामध्ये नागपूर पॅटर्न आम्ही राबवणार आहोत

सुप्रीम कोर्टाने काय निकाल दिला हा मला वाचावं लागेल आता कॅमेरासमोर मला काही सांगता येत नाही वाचून मला बोलावं लागेल कुठल्या विषयावर कुठल्या निकषावर टेंडर रद्द केले काय त्या ठिकाणी पॅरामीटर पाडले गेले नाही आमच्या अधिकाऱ्यांनी काय बघायला पाहिजे होतं काय बघितलं नाही वगैरे हे सुप्रीम कोर्टाच्या निकालात वाचूनच बोलावं लागेल सामना पडता कोण आहे कोण उनको रहा है देखिए मीडिया काय उपयोग जो है चाहे इलेक्ट्रॉनिक मीडिया है चाहे प्रिंट मीडिया है अब महाराष्ट्र की जनता नहीं चाहती है ये टीका टिप्पणी को ये सामना लिखता है उसके ऊपर आप कहते हैं और उसको दिन भर चलाते हैं मत चलाइए मेरी विनती आपको है मैं सारे मीडिया के संपादकों को विनती करूंगा कि महाराष्ट्र के और भी प्रश्न हैं सामना रोज पॉलिटिकल बात लिखता है और उसके ऊपर आप चला देते हो सामना को काम काम ही हो रहा है उनको घर बैठा दिया लोगों ने महाराष्ट्र जनता ने सामना के संपादक को और उनके मालक को घर बिठा दिया है उनको कुछ काम नहीं बचा है इसलिए वो जो लिखते हैं उस पर ज़्यादा बच जाइए महाराष्ट्र की समाज के ऊपर जो आपने प्रतिष्ठा रखी है मीडिया की आज तक महाराष्ट्र की मीडिया ने अपनी प्रतिष्ठा बनाकर रखी है ये सामना के झूठे झूठे न्यूज पर उनके कमेंट पर आप चलाएंगे तो महाराष्ट्र की जनता भी आपसे चाहती है कि महाराष्ट्र के विकास पे बात हो महाराष्ट्र के चौदह करोड़ जनता को विकास को आगे लेके जाए इसके लिए जनता को न्याय देने का काम हमारी सरकार देवेंद्र फडणवीस सरकार कर रही है हम विकास की ओर काम करना चाहते हैं महाराष्ट्र को आगे लेके जाना चाहते हैं सामना की रोज रोज की टिका टिप्पणी को हम थोड़ी उत्तर देंगे